ठाणे शहराला आज खऱ्या अर्थाने पावसाला झोडपून काढलं. शहराबरोबरच संपूर्ण जिल्ह्यामध्ये गुरुवारी पहाटेपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली. त्यामुळे ठाणे शहरामध्ये सुखद गारवा निर्माण झाला आहे. आज सकाळी ठाणे शहरात साडेआठ ते साडेनऊ या एका तासाच्या कालावधीमध्ये सव्वीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली असल्याचं ठाणे महापालिकेच्या वतीने सांगण्यात आलं आहे. जून महिना सुरू होऊन पंधरा दिवस उलटले तरी शहरामध्ये पुरेशा प्रमाणात पाऊस हजेरी लावत नव्हता. मात्र त्यामुळे नागरिकांना उकाडा सहन करावा लागत होता. आज सकाळपासून पडलेल्या संततधार पावसामुळे नागरिकांना चांगला दिलासा मिळाला. मात्र आज पडलेल्या पावसामुळे चाकरमान्यांची चांगली तारांबळ उडाल्याचं चित्र देखील बघायला मिळालं. शहरातील पेढ्या मारुती वंदना बस डेपोजवळ काही प्रमाणात पाणी साचलं होतं, तर जिल्ह्यातील डोंबिवली, कल्याण, भिवंडी, उल्हासनगर, बदलापूर, दिवा परिसरामध्ये पाणी साचल्याची घटना घडल्या. कल्याण डोंबिवली शहरात सखल भागात पाणी साचल्यामुळे रिक्षांच्या वाहतुकीला अडथळा येत होत होता, तर जिल्ह्याच्या इतरत्र भागात देखील काही ठिकाणी पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना त्रास झाल्याचं बघायला मिळालं. काही भागात विजेचा लपंडाव सुरू असल्याचे देखील या निमित्ताने निदर्शनास आलं.
ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीत आपण कित्येक दिवस सांगतो की दिवा विभागातील नालेसफाई होत नाही. एकतीस मार्च ही ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी डेडलाईन दिलेली होती. त्याच्यानंतर सुद्धा दिव्यात नालेसफाई झाली नाही. यानंतर आम्ही दिवा विभागाकडून आयुक्तांची भेट घेतली. त्यांना सांगण्यात आलं की दिव्यात नालेसफाई झाली नाही तर हात सफाई झाली नाही आणि ह्याचाच फटका दिव्यातील नागरिकांना बसेल आणि त्यांच्या घरात पाणी जातो. आज पाहाल तर दिवा विभागात आज पाऊस पाऊस चालू झालेला आहे. रिमझिम पावसातच अनेक चालींना पाणी गेलेलं आहे. आज आपण बघाल तर ही भगवान म्हात्रे चाल आहे, जय शिवशंकर चाल आहे, या चालींना दोन दोन ते तीन तीन फूट पाणी गेलेलं आहे. याला जबाबदार कोण? तर आम्ही सांगितलं होतं की ह्याचा सर्वस्व जबाबदारी ही दिवा प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त अक्षय गुडदे आणि इथले स्वच्छता निरीक्षक परदेशी हे आहेत. तर आयुक्तांना आमची विनंती आहे की आज या लोकांचं जे नुकसान झालं याची नुकसानाची भरपाई त्यांनी महापालिकेने तातडीने या लोकांना द्यावी आणि या निष्क्रिय अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावं अशी आम्ही मागणी करतो.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.